इचलकरंजी महानगरपालिकेच्या वतीने 26 जानेवारी भारतीय प्रजासत्ताक दिन राजाराम स्टेडियम येथे मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. या मुख्य ध्वजारोहण समारंभात महापालिकेचे आयुक्त तथा प्रशासक ओमप्रकाश दिवटे यांनी ध्वज फडकवला. यावेळी मुख्य अतिथी म्हणून आमदार डॉक्टर राहुल आवाडे, अतिरिक्त आयुक्त सुषमा शिंदे, उपायुक्त प्रसाद काटकर व उपायुक्त स्मृती पाटील उपस्थित होते. या कार्यक्रमात विविध शाळा व महाविद्यालयातील विद्यार्थ्यांनी संचलन, देशभक्तीपर समूह नृत्य व इतर सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. यामध्ये रवींद्रनाथ टागोर विद्यानिकेतन व कैलासवासी वेणुताई चव्हाण शाळा, मृगेंद्र अण्णा सुलतानपुरे विद्यामंदिर, the new high school आणि सरस्वती हायस्कूलच्या विद्यार्थ्यांचा सहभाग लक्षणीय ठरला. महापालिकेच्या वाहन विभागाच्या वतीने सहाय्यक क्रीडा अधिकारी संजय कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली अमेरिकेतील दहशतवादी हल्ल्यावर आधारित प्रात्यक्षिक सादर करण्यात आले. त्याला उपस्थित नागरिकांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. याशिवाय प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून राष्ट्रीय स्तरावर सुवर्णपदक विजेत्या विद्यार्थ्यांचा सत्कार करण्यात आला. कार्यक्रमास इचलकरंजीतील मान्यवरांसह शहरातील नागरिक, शाळा, महाविद्यालयांचे विद्यार्थी, स्वातंत्र्य सैनिकांचे वारस, माजी सैनिक आणि विविध क्षेत्रातील प्रतिष्ठित व्यक्ती मोठ्या संख्येने उपस्थित होते.